कवठेमहांकाळचे गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांची अमरावती जिल्ह्यामध्ये बदली. कवठेमहांकाळ गट विकास अधिकारी पदी चंद्रकांत बोडरे यांची नियुक्ती. कवठेमहांकाळ पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांची पंचायत समिती धारणी, जिल्हा अमरावती या ठिकाणी बदली करण्यात आलेली असून त्यांच्या जागी चंद्रकांत अरुण बोडरे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. याबाबतचा लेखी आदेश डॉक्टर उर्मिला जोशी, अवर सचिव, महाराष्ट्र राज्य ग्राम विकास विभाग मंत्रालय यांनी काढलेला आहे. कवठेमहांकाळ पंचायत समितीचे गट विकास अधिकारी तथा प्रशासक उदयकुमार कुसूरकर यांचा कार्यकाळ पूर्ण झालेला होता. त्यांची बदली होणार अशी चर्चा होत होती. प्रशासकीय नियमानुसार कुसूरकर यांची बदली करण्यात आलेली आहे. गट विकास अधिकारी म्हणून उदयकुमार कुसूरकर यांनी चांगल्या पद्धतीने कामकाज हाताळले आहे. पंचायत समितीमधील कामकाजात सुधारणा करणे, ग्रामपंचायत स्तरावर जाऊन कामकाज करणे, त्याचबरोबर तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींनी राज्यस्तरावर क्रमांक पटकावले आहेत. त्याचे श्रेय गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांना जाते. विविध योजनांमध्ये सहभागी होऊन शासन स्तरावर ग्रामपंचायत अव्वल स्तरावर पोहोचवण्यासाठी कुसूरकर यांनी प्रयत्न केले व त्यांच्या प्रयत्नाला यश देखील आले. अनेक ग्रामपंचायतींनी कोट्यवधी रुपयांची बक्षिसे शासनाकडून प्राप्त केलेली आहेत. गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांच्या जागेवर फलटण पंचायत समितीचे गट विकास अधिकारी चंद्रकांत अरुण बोडरे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बोडरे यांनी अद्याप कवठेमहांकाळ पंचायत समितीचा कार्यभार स्वीकारलेला नाही. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.